शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामधून शरद पवारांवर टीका करण्यात आली आहे. शरद पवारांची तुलना चक्क पाकिस्तानी अतिरेकी हाफिज सईद याच्याशी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे सुद्धा पाकिस्तानच्या हाफिज सईद प्रमाणे काहीही बरळू लागल्याचं सामनानं म्हटलंय. फेसबुक प्रकरणानंतर झालेल्या वादाचं खापर शरद पवारांनी भाजप सरकारवर फोडलं होतं. शिवसेनेनं शरद पवारांच्या आरोपाला सामनाच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे सुद्धा पाकिस्तानच्या हाफिज सईद प्रमाणे काहीही बरळू लागलेत. शरद पवार हे कधी काय बोलतील याचा नेम नाही. महाराष्ट्रातील दारुण पराभवानंतर त्यांचं ताळतंत्र सुटलंय. पुण्यातल्या खुनाची जबाबदारी राज्य सरकारची आहे. मोदींवर खापर फोडून पवार स्वतःच हसं करून घेत आहेत. हाफिज सईद प्रमाणे त्यांनी वाटेल तशी गरळ ओकू नये व त्यांची स्वतःची उरली सुरली प्रतिष्ठा धुळीस मिळवू नये.
त्या संपादकीय संपादकीय अग्रलेखकाने अग्रलेखामध्ये ज्यांनी हा अग्रलेख लिहिला आहे त्यांच्या बुद्धीची मला वाटतं कीव करावीशी वाटते. संकुचित बुद्धी आहे. दिल्लीमध्ये गेल्यानंतर पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करणारे संपादकीयामध्ये अशा प्रकारचे लेख लिहितात, हे दुर्दैव आहे. महाराष्ट्रामध्ये आज पवार साहेबांसारखा ज्येष्ठ आणि विचारवंत नेता सापडणार नाही, परंतु ज्या घटना मागच्या कालावधीमध्ये घडलेल्या आहेत ते पाहिल्यानंतर अशा प्रकारच्या विटंबना करण्याचा निषेध निश्चितपणाने आम्ही सर्वजण करतो, परंतु विटंबना झाल्यानंतर ज्याचे पडसाद अशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागले म्हणून त्यांनी चिंता व्यक्त केली.
एक तर पहिली गोष्ट, गेले पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शाहू फुले आंबेडकर हे शब्द घेऊन राजकारण करणारे हे असे छोट्या मोठ्या वादळांनी घाबरणारे नाही आहेत आणि आपल्या विचारांशी तडजोडी करणार नाही. सत्तेमध्ये अजरामर सत्तेचा पट्टा घेऊन कोणीच जन्माला येत नाही, पण सत्ता असो किंवा नसो आपण आपल्या विचारांशी तडजोड करायची नाही. हे जे आम्हाला शाहू फुले आंबेडकरांनी आणि यशवंतराव चव्हाणांनी शिकवलेलं आहे त्याचा वारसा पवार साहेब पुढे चालवत आहे आणि आम्ही त्याचे समर्थक आहोत. असं मोदींच्या अश्वमेघावर स्वार होऊन यशाचं हे पाहणाऱ्या शिखरं पाहणाऱ्यांनी आम्हाला अक्कल शिकवण्याची गरज नाही. स्वतःची उंची किती आहे ती तपासून पाहावी आणि त्यानंतर लेख लिहावेत, आणि लेख लिहावेत तर हिमतीने पुढे यावेत. लेख लिहिल्यानंतर मग ते अशी दोन पावलं पुढे जायचं आणि हळूच मागे यायचं नाही ना, आम्ही नाही बोललो, आम्ही नाही बोललो, या असले धंदे आम्ही करत नाही. केलं तर हो केलं, मग आम्ही घाबरत नाही.
राज ठाकरे नाशिकमधून विधानसभा निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू झाली आहे. त्या दृष्टीनं राज यांनी नाशिकमध्ये चाचपणी सुद्धा सुरू केली आहे. राज विधानसभेमध्ये जाण्यासाठी नाशिकलाच पसंती देतात का याबाबत कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे.
राज ठाकरे.